किडवाई चौक परिसरात 3 लहान मुलांसह भीक मागणारी महिला निदर्शनास येताच झुसासी या सामाजिक संघटनेनं पुढाकार घेऊन माणुसकीचं दर्शन घडवलं.
सध्या उन्हानं अक्षरशः कहर केलाय. ज्यांना कुठलाच आधार नाही त्यांचं जीवन कसं असेल याची कल्पनाच न केलेली बरी. अशीच एक 30 वर्षीय महिला किडवाई चौक परिसरात 3 वर्षांच्या आणि 10 वर्षांच्या मुलांसोबत भीक मागत उभारली होती. रोजच्या जगण्यात गुंतलेली माणसं त्यांच्याकडं पाहत होती आणि पुढं जात होती. अशावेळी मानवतेची भावना मनाशी बाळगून झुसासी या सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जुबेर वळसंकर आणि त्यांची टीम पुढं सरसावली. त्यांनी तात्काळ चाइल्ड लाईन आणि 112 या क्रमांकावर संपर्क साधला. पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी संबंधित महिला आणि मुलांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेलं. तिथून त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर सर्व कायदेशीर प्रक्रिया बालकल्याण समितीमार्फत पार पाडण्यात आली. महिला आणि तिच्या 2 मुलांची व्यवस्था करण्यात आली. मानवतेचं माणुसकीचं दर्शन यातून घडलं. या सर्व कार्यात बालकामगार निरीक्षक समीर सय्यद यांचंही विशेष सहकार्य लाभलं. ते मध्यरात्री स्वतः बालकल्याण कार्यालयात हजर झाले आणि सर्व माहिती त्यांनी घेतली. कायद्याच्या अधीन राहून या मुलांना सुरक्षितपणे शासकीय बालसंगोपन केंद्रात पाठवण्यात आलं. समाजात काही घटकांचे हाल बघवत नाहीत. एक माणुसकीचा हात आणि केली जाणारी मदत दिलासा देणारी ठरते. अशात जर कुठलं बालपण कोमेजलं जात असेल तर आणखी विदारक परिस्थिती निर्माण होते. अशावेळी झुसासी आणि जुबेर वळसंकर यांनी जपलेली सामाजिक बांधिलकी लक्ष वेधून घेते, मानवतेचा संदेश देते.
एक बाई व 3 मुलं रोडवर भीक मागत होते. मुलांचं वय 3 वर्ष आणि 2 वर्षाचे छोटे मुलं ते भीक मागत होते. चाइल्ड लाईनना कडून 112ला कडून ते दोन्ही सहकारी करून दोन्ही स्पॉटवर आलेत आणि ते मुलांना जेल रोडच्या इकडं आणले. आता त्यांना मेडिकल टेस्ट करून त्यांना रिमांड होममध्ये घेऊन जाणार आहेत.